राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावरान चवमध्ये. मंडळी आज पुन्हा एकदा शेतात आलेलो आहे आणि आज तुम्हाला सांगतो चटपटीत आणि चुलीवरच्या धपाट्याचा बेत आहे बघा. आता तुमची वहिनी मस्तपैकी हिरव्यागार मिरच्या आणलेल्या आहेत, कोथिंबीर आणलेली आणि सगळं शेतातलं साहित्य आहे आणि आपल्याला मस्त गरमागरम धपाटे खायला करणार आहे. तर मंडळी धपाटे आवडतात ना सगळ्याला? तर चला मग तुमच्या वहिनीच्या हातची धपाट्याची रेसिपी नेमकं कशी असते आज आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका बरं का, कारण आज एकदम खमंग असे धपाटे खायला भेटणार आहेत. तर चला सुरू करूयात, काय काय साहित्य घेतलंय, कशी कसे धपाटे बनवायचे आहेत बघूया.
तर धपाटे बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते बघू आपण. हे आपण हिरव्या मिरच्या घेतल्यात, यात थोडासा ओवा आणलाय, हे चवीनुसार मीठ, यात थोडीशी हळद आणली, हे जिरे घेतले थोडेसे, कोथिंबीर घेतली आपल्या शेतातली, चार कांदे घेतले तर, आणि ह्यात आपण तेल घेतलंय. हे आपण एवढं ज्वारीचं पीठ घेतलंय, हे थोडं आपलं बेसन पीठ आहे घरचं, आणि हे गव्हाचं पीठ. सगळ्यात अगोदर आपल्याला हे ज्वारीचं पीठ आहे हे टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर हे आपण गव्हाचं पीठ घेतलंय हे मिक्स करू त्याच्यात, आणि हे बेसन पीठ. पीठ टाकून घेतलं आपण सगळं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे पीठ आपण मिक्स केलंय. आता आपण कांदा ते चिरून घेऊ. ही कोथिंबीर आपण धुवून घेतली, आता कोथिंबीर चिरून घेऊ. हे बघा देठ टाकून घ्यायचे, टाकून द्यायचे. कोथिंबीर आपल्याला बारीक चिरून घ्यायची. आता कोथिंबीर चिरली, आता आपण कांदा चिरून घेऊ. असं बारीक कार कांदा चिरून घ्यायचा.
तर मंडळी सगळं साहित्य बघितलंय, तुमची वहिनी कांदा कापून घेते, तोपर्यंत आपण बी मदत करूया. मी आता चूल पेटतो बघा, चूल पेटली होती आधी पण विजली परत, तोपर्यंत काड्या घालू आपण. आता खायचंय म्हणल्यावर तेवढं काम तर करावं लागेल, आहे का नाही हिंदवी? आपल्या दोघाकडे काय काम आहे आता, चूल पेटायचं. तर आता हिंदवीन मी चूल पेटून घेतो. एकदम गरमागरम असे धपाटे खायला भेटणार आहेत आपल्याला. कोथिंबीर गावरानी शेतातली, खमंग वास सुटलाय कोथिंबीरीचा एकदम.
हे थोडंसं पलीकडे घे. असं तुमते थोडं.
कांदा चिरून घ्यायचा झालाय आपला. आता आपण मिरची ते कुटून घेऊ. मिरचीचे देठ काढून घेऊ आपण, लगेच कुटायला घेऊ.
लसूण नाही का टाकल्याला? लसूण घ्यायचा आहे.
हा लसूण घ्यायचा, लसणाची पात घ्यायची.
हिंदवी आपल्या लसणाची पात आण बरं थोडी, कवळी कवळी आण. हम्म. तर मंडळी हे बघा एकदम कवळा लसूण आहे. धपाट्याला लसूण लागतोच, पण आपण पात घालणार आहे. धुवून काढते थोडं, चिकन आलं बस. हिंदवी काम केलं है ना हिंदवी?
आणि काय माहिती
अजून काहीच नाही आणायचं, आता खायचं नुसतं. <laughs> तू काय आणलं होतं आता? याच्यात काय आणलंय? ताक आणलंय का? अरे बापरे मंडळी, आपल्याला धपाट्यासोबत ताक आहे, छान बेते. ताक दही धपाट्यासोबत जर खायला असलं ना तर लय भारी लागतं. तवा मांडू वर तोपर्यंत गरम होईल.
हा म्हण,
चला आजच्या रेसिपीला जरा मदत करतो मी, म्हणजे लवकर होईल आणि मलाच लवकर खायला भेटेल.
नाही मला बी.
तुला पण आपल्या दोघाला खायला भेटेल.
हे लसूण आपण चिरून घेऊ. तर
आणि मी काय काम करू?
ग्लासमध्ये पाणी का? मला पाणी दे बरं थोडं.
नाही द्यायचंय का?
दे ना मला बी. बघा किती घाण झाले.
धर इंदवी.
इकडे माझ्याकडे
विंदवी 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 ना छन
तवा थोडासा आपला धुवून घेऊ, गरम झालाय त्यामुळे हाताने चोळत आहे. हात बी धुवून घेऊ म्हणजे आपल्याला खायला पण सोपंच आहे, नाही का नाही? हात धुव बरं, चल पलीकडे हात कर इकडचा.
हे बघा कांद्याची पात, लसणाची पात ही आपण लसणाची पात चिरून घेऊ. आपला लसूण विसरला होता घरून आणायचा, त्याच्यामुळे ही रानातलीच आपण लस लसणाची नको,
मी आणू का घरून?
शांत बस.
शेतातलाच आपण लसूण उपटून घेतलाय आणि त्याची पात घातली.
तर मंडळी आपल्या रेसिपी शेतात असतात आणि शेतात काही बी कमी पडलं तर इथंच आहे. लसूण कमी पडू द्या, कांदा कमी पडू द्या, मिरची कमी पडू द्या, काही असू द्या, फक्त तेल आणि मीठ घरून घेऊन यायचं. सगळे पदार्थ आहेत आपल्याकडे इथे शेतात. आणि जिरे ते तर तेलासोबत आणतातच म्हणा, मीठ वगैरे, बाकी सगळं आपल्याकडं, कांदे, बटाटे, टमाटे सगळे शेतात. त्यामुळेच भारी रेसिपी होती एकदम आणि खायला बी एकदम चव येते मंडळी.
आता आपण ह्याच्यात मिरच्या आणि लसूण टाकलाय, त्यात आपण हे ओवा आहे थोडासा, ते हातावर चोळून घेऊ आणि कुटायला टाकून घेऊ.
तर दहा मिनिटात धपाटे होणार आहेत.
हे बघा,
बाप्पा
आणि ह्याच्यात थोडे जिरे आणलेले आहेत, आपण हे जिरे टाकून घेऊ आणि चवीनुसार थोडं मीठ टाकू.
वा वा छान.
मीठ टाकल्यावर मिरच्या आपल्याला पटकन कुटतात, त्याच्यामुळे कधी बी मिरच्या कुटताना मीठ टाकायचं. आणि आता आपण हे बारीक कुटून घेऊ.
जिरे, लसूण, मिरची एकत्र कुटली, हा त्याचा स्वाद काय सांगायचं तुम्हाला. हिंदवी आईला मदत कर, चल पाणी घे एक पलीकडे जा, माठातलं पाणी घे, पलीकडून गाड घे, ठेव तिथं खाली, ठेव तिथं जवळ. आणि आता ग्लास भरून घे एक.
ग्लास भरून घेऊया.
आमची हिंदवी पण आईला मदत करते तिच्या कामात, आहे ना हिंदवी? हम्म.
आज
या आता इकडून माझ्याकडे चल.
बस बस.
बस, तवा चांगला तापलाय, किन मिळून
आता कुटायचं झालंय आपलं. आपण हे हे पीठ मिक्स केलेलं आहे त्यात काढून घेऊ. हे बघा, मिरची ते आपण पिठात टाकून घेऊ. तिखट टाकलंय. आता एक कांदा कापलेला आपण ह्याच्यात टाकून घेऊ
सगळे टाक एकदाच.
आणि ही कोथिंबीर टाकू आणि हे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. कुटायला टाकलेलं आहे आपण, त्याच्यामुळे थोडं टाकायचं. आणि थोडीशी हळद आणली, हळद टाकून घेऊ. आणि आता हे सगळं आपल्याला मळून घ्यायचंय.
आता आपलं पीठ मळायचं झालंय. आता आपण हे थापून घेऊ. आता हे कपडा आपण धुवून घेतलाय. हे कपडा असा हातरून घ्यायचा. हे बघा थोडंसं पाणी घेतलंय आपण, या कपड्यावर असं टाकून घेऊ म्हणजे खाली चिटकत नाही. हे उंडा घ्यायचा आपल्याला एवढा आणि ह्याला पाणी लावून असा थापून घ्यायचा. असं गोल आपल्याला चांगलं पातळ थापून घ्यायचंय. थोडं पातळ केल्या पटकन भाजतं. आणि याला छिद्र पाडून घ्यायचे म्हणजे ह्याच्यात तेल सोडल्यावर आपल्या सगळ्या धपाट्याला तेल जातं. हे असे पाच छिद्र पाडलेत मी. आता आपल्याला तव्यावर तेल टाकून घ्यायचंय.
तो पण लय तापला असेल ना.
हे बघा सगळ्या बाजूनी तेल टाकून घ्यायचं असं.
हा?
त्याच्यावर थोडंसं असं पाणी टाकून घेऊ.
किती दूर झाला.
पाणी टाकलंय आपण.
काय
हे बघा आता हे थापलेलं धपाटा टाकून घेऊ.
हे बघा मंडळी धपाट,
याला साईडनी तेल सोडून घ्यायचं आणि मध्ये छिद्र पाडले त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल टाकायचं. आपला तवा चांगला तापलेला आहे, खालच्या साईडनी भाजला असेल. आता आपण पलटी करून घेऊ.
हे बघा धपाट गरम गरम, चूल लय गरम झालाय बघा. हे बघा निखारा.
साईडला गेले थोडंसं.
काय इंदवी धपाट खायचंय? तू शाळेचा ड्रेस नाही बदलला? <laughs> तसंच आली शेतात.
नाही.
बर, धपाट खायचं तुला आवडतं का? धपाट आवडतं? भूक नाही म्हणली ना?
मला खमटले, तोंडाला पाणी सुटले.
हा, तोंडाला पाणी सुटलंय. बर, हे काय मग झालं ना आता तयार.
बघा वरच्या साईडनी थोडं तेल सोडून घ्यायचं.
किती टाइम लागतो?
थोडं छान लालसर चांगलं भाजून घ्यायचं म्हणजे खायला छान लागतं. ते बघा धपाटं भाजलंय आपलं. आता आपण हे काढून घेऊ. दुसरं धपाटं आपण थापून घेऊ आता.
दुसरं टाकून घेतलं आपण धपाटं.
हे बघा मंडळी, गरम गरम धपाटे खायला भेटायला लागलेत आता आपल्याला. आणि आता आपण गरम गरमच खाऊयात. धपाटे तयार झालेले आहेत.
ह्याच्या आपण साईडनी तेल सोडून घेऊ.
तर मंडळी मंडळी कशी आहे आपली शेतातली रेसिपी? एकदम गरमागरम चुलीवरच, आणि आता आपल्याला चुलीवरच खायला भेटणार आहे बघा. टाक रे इकडं ह्यात. तर मंडळी बघा, एकदम गरमागरम धपाटं खायची मजा. आता काय झालंय, अंधार तर होत चाललाय, सूर्य मावळलाय आणि तुमच्या वहिनीला उपवासी, रविवार आहे आज.
कधी?
तर मंडळी तुमच्या वहिनीला आहे रविवार, रविवारचा उपवास असतोय आणि माझी मात्र मजा आहे. ह्यात टाक, ह्यात टाक इकडे गरम गरम. <laughs> तर हे बघा, गरम गरम धपाटे खायची मजा. आणि आता हिंदवी आणि मी दोघं बसून खाणार आहेत. हिंदवी बाळा पुढे या. असं चव बघून आपण कशी झाली. पहिला घास माझ्या हिंदवी बाळाला. <laughs> कशी झालं? छान. बर, तर या धपाटे खायला मंडळी. हम्म अप्रतिम, एक नंबर. मंडळी हे फक्त शेतकऱ्याच्या नशिबात असे. शेतामध्ये जाऊन गरमागरम धपाटे, ताजी ताजी कोथिंबीर, ताज्या हिरव्या मिरच्या, सगळं काही, आणि शेतामधल्या वातावरणात चुलीवरचे गरम गरम झाल्याबरोबर आमच्या ताटात धपाटे आणि ते खातोय आम्ही. हम्म गरम धपाटे खायची मजाच वेगळी आहे. वा.
आता सगळे धपाटे आपण असेच करून घ्यायचा.
हो, एक राहिलं ना. आमच्या हिंदवीनी सोबत आणलंय ताक.
हा ग्लास.
तर मंडळी हे बघा, घरच्या म्हशीचं गार ताक आहे बघा हे. धपाटे आणि सोबत ताक. ताक प्यायला लय भारी असते बरं का, तब्येतीसाठी लय छान असते ताक. हम्म एकदम खमंग.
तुला प्यायचं आहे? तुला देतो वाटीत थांब.
थांब तिकडे वाटी देते.
हिंदवीला पण देतो एक वाटी दे रे. हे बघा, आमच्या हिंदवीला पण ताक देतो. हे धर ताक, धपाटा आणि ताक. तर मंडळी, आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
छान लागते. बाय.
बाय.